स्वामी समर्थ. आज आम्ही तुम्हाला घेऊन चाललोय पिंपरी चिंचवडमधील डांगे चौकापासून अर्धा किलोमीटर थेरगाव येथे असलेल्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात. येथे मंदिरात येताच तुम्हाला प्रचंड मनशांती प्राप्त होते. मंदिरात प्रवेश करण्याच्या आधी पाय धुण्याची सोय आहे. आत प्रवेश करताच प्रचंड सकारात्मक आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव येतो. पुढे गेल्यावर औदुंबर वृक्ष पाहण्यास मिळतो. त्याला प्रदक्षिणा घालून थेट स्वामींच्या दरबारात आपण पोचतो. इतका सुंदर, सुरेख, नीटनेटका दरबार आपण क्वचितच कुठे पाहिला असेल. दरबारात श्री स्वामी समर्थ महाराजांचे भव्य दिव्य असे अधिष्ठान पाहायला मिळते. त्यासोबत श्री गणेशाचे, लक्ष्मीनारायणाचे, दत्त महाराजांचे, नवनाथ महाराजांचे अधिष्ठान पाहायला, गायत्री मातेचे आणि भगवान शंकरांचे. इथे बसून तुम्ही जप, स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशती पारायण अशी सेवा देखील करू शकता. दररोज सकाळी 8 वाजता भूपाळी आरती, 10:30 वाजता नैवेद्य आरती आणि सायंकाळी 6 वाजता महाआरती या सेवा केंद्रात होते. प्रत्येक रविवारी 10:30 वाजता विनामूल्य बालसंस्कार वर्ग येथे घेतले जातात, ज्यामध्ये वय वर्ष 6 ते 14 मधील आपली लहान मुले सहभागी होऊ शकतात. आपल्या वैयक्तिक व प्रापंचिक प्रश्नांवर देखील विनामूल्य आध्यात्मिक सेवा देऊन आपणास मार्गदर्शन केले जाते. आपणही या थेरगाव येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रास भेट द्यावी आणि अजूनही असे पुण्यातील सेवा केंद्रांबद्दल माहितीसाठी आमच्या या पेजला लाईक आणि फॉलो करा. गूगल लोकेशनसाठी खालील बायोमध्ये स्क्रोल करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.